नमस्कार. आता एक 7 वर्षापूर्वीचा व्हिडिओ क्लिप ऐकली. नगरचा नरक कोणी केला हा ABP माझा या चॅनलवर एक बहेस होती, ती ऐकण्यात आली. त्यामध्ये काही नागरिकांनी पण उत्तरं दिले, त्यापैकी काही राजकीय पक्षाचे प्रतिनिधी पण होते. परंतु नागरिकांमधून एका सामाजिक कार्यकर्त्याने दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक आणि महत्त्वाचं होतं. ते म्हणजे त्यांनी सांगितलं की नगरचा नरक कोणत्याही राजकीय पक्षाने करण्याचा दोष देण्यापेक्षा किंवा नेत्यांना दोष देण्यापेक्षा हा नरक करण्याचं खरं जबाबदारी ही पार पाडली नाही नगरवासियांनी. नगरवासियांनी एक चांगलं नेतृत्व निवडलं नाही, त्यांना शक्य झालं नाही, म्हणून नगरचा नरक होत चालला आहे, झाला आहे, असं त्याचं उत्तर होतं. आता तो व्हिडिओ होता 7 वर्षापूर्वीचा, परंतु सैनिक समाज पार्टीने आता तो घेतलेला आहे. 7 वर्षानंतर 5 वर्षापासून ही सैनिक समाज पार्टी उदयाला आली आहे. सैनिक समाज पार्टी हे राष्ट्रीय नेतृत्व आणि राज्य लेवलचं नेतृत्व करणारी पार्टी आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीतर्फे महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 14 फॉर्म आले होते. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बलबीर सिंग परमार साहेबांनी 14 फॉर्म पाठवले होते, ABP form. त्यापैकी आम्ही 14ची 14 उमेदवार दिले होते. 12 धैर्यवान उमेदवार यशस्वी झाले, त्यांनी अंतिम लढाई केली आणि निवडणुकीमध्ये चांगलं मतदान, भरघोस मतदान घेतलं. त्यापैकी तुकाराम डफळला तर तिसऱ्या क्रमांकावर मतदान मिळालं होतं. आता ह्या जो आमचा पाया तयार झालेला आहे तो आता आम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्याचा वापर करायचा आहे. छत्रपतीचं राज्य आणण्याचा जो आमचा उद्देश आहे त्याची सुरुवात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतून करायची आहे. आणि तो महत्त्वाचा मुद्दा नगरचा नरक का झाला हे याच्यापेक्षा नगरचा स्वर्ग कसा करता येईल याच्यावर सैनिक समाज पार्टीचं चिंतन मंथन चालू आहे आणि सैनिक समाज पार्टीने त्याचा ध्यास घेतला आहे. कारण त्यासाठी मी स्वतः अहमदनगर शहरातून उमेदवारी केली होती सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर. त्यामुळे मला चांगला अनुभव आलेला आहे की नगरवासियांना चांगल्या नेतृत्वाची अपेक्षा आहे, चांगल्या नेत्याची गरज आहे, तर नगरवासीय धडाधड त्याच्या पाठीमागे येणार आहेत. हा इतिहास नगरचा सांगितला आहे. त्याच्यामध्ये नगरच्या 50 वर्षाच्या इतिहासाचा उहापोह केला होता. त्यापैकी आताच्या 25-25 असा टप्पा टाकला होता. आता ह्या 2025 पासून ह्या नगरचं स्वर्ग करण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. सैनिक समाज पार्टी यासाठी मनपाच्या निवडणुकीमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये दमदार पाय टाकणार आहे आणि विजय मिळवणार आहे. कारण नगरची जनता नगर जे जिल्ह्याची जनता सैनिक समाज पार्टीच्या नेतृत्व गुणाला ओळखून आहे, कारण हे सैनिक समाज पार्टी एक खंबीर नेतृत्व देणारी पार्टी आहे असं सर्वांना वाटू लागलं आहे. आता काही वक्त्यांनी पोलिसावर खापर फोडलं, प्रशासनावर फोडलं, काही ते अंडर प्रेशर जातात म्हणून फोडलं, पण तसं काही नाही आहे. या नगरमध्ये घडलेल्या घटना आहेत, नगरवासींना अजून स्मरणात आहेत की पोलीस अधीक्षक कार्यालयावर जे आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता, त्याची केस अजून प्रलंबित असेल, ती धूळ खात जरी असली तरी पोलिसांनी त्या कार्यकर्त्यांना कोठडीत ठेवलं होतं आणि त्याच्यापैकी एका कार्यकर्त्याला आपला जीव गमावा लागला होता. त्यामुळे पोलीस आपला कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अजिबात ढिली पडणार नाही, ते आपलं काम करणारच आहेत. त्यामुळे ह्या सोशल मीडियाच्या ट्रायलमध्ये ते गाळणी केली जाते, सत्य परिस्थिती पुढे करत नाहीत, कारण ते सत्य परिस्थिती पुढं करण्याची हिंमतच या लोकांना नसते. परंतु कायदा आणि सुव्यवस्था, न्यायव्यवस्था भक्कम आहे.